नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दोन बारा दोन हजार चोवीस या रोजी अहमदनगर जिल्ह्यातील घोडेगाव कांदा मार्केटमधील बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि <clears throat> bell आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला सुरू करूया महाराष्ट्रामधील अहमदनगर जिल्ह्यातील घोडेगावमधील तागड मामा यांच्याकडील बाजारभाव. दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस या रोजी सोमवार, शाखा घोडेगाव. आज येथे एकूण चव्वेचाळीस हजार चारशे त्रेपन्न क्विंटलची आवक झाली आणि मित्रांनो दोनशे अठ्ठेचाळीस गाड्या उतरल्या गेल्या. एकूण वजन चोवीस लाख एकोणनव्वद हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल असे होते. येथे मित्रांनो फुल गोळा मालाला चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये याप्रमाणे कांदा विकला गेला. मुक्कल मोठा माल चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये याप्रमाणे विकला गेला. मीडियम मोठा माल चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये याप्रमाणे विकला गेला. गोल्टी कांदा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये याप्रमाणे विकला गेला. गोल्टा कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार आठशे रुपये याप्रमाणे विकला गेला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी अशा मालाला एक हजार, एक हजार पाचशे, एक हजार आठशे, दोन हजार दोनशे, दोन हजार पाचशे, दोन हजार आठशे, तीन हजार दोनशे, तीन हजार पाचशे, तीन हजार आठशे, चार हजार रुपये याप्रमाणे विकला गेला. आणि मित्रांनो, अपवादात्मक बाजारभाव पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये असा निघाला. तर हे होते घोडेगावमधील तागडमामा यांच्याकडील बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे दाबा बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.